तर ज्यांना Beed माहिती आहे त्यांना बीडबद्दल फारसं सांगायची गरज नाही, पण अवघ्या महाराष्ट्राला बीडचं हे नवं रूप जे दिसतंय त्याची खरं तर ओळख बीडची लोकशाही नावाचं हे जे पुस्तक आहे त्या लेखकानं महाराष्ट्राला करून दिली होती 2011-12मध्येच, 2013चं प्रकाशन आहे. ह्या लेखकाचं नाव आहे सदानंद कोचे सर, जे स्वतः बीडचे जिल्हाधिकारी होते आणि ते आता माझ्याबरोबर आहेत. सर, NDTVमध्ये तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
पण आपण रेकॉर्डिंग करण्याच्या आधी तुम्ही मला माहिती असलेला suresh dhas यांचा किस्सा सांगितला, कारण आज ते सभागृहात फार जोरजोरात बोलतात. मी त्यांना चांगला ओळखतो, माझा त्यांचा चांगला संवाद आहे. <laughs> हा, तर शिक्षण भरतीचं प्रकरण, मला वाटतं पंकजा मुंडे मंत्री होते का तेव्हा?
हा, पंकजा मुंडे मंत्री होते ना, येस.
हां हां
आणि ते त्यावेळी हे होते ना, काय नाव, स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे खासदार होते त्यावेळी तिथे ना.
हम्म, हम्म,
तर हे जे आहे किंवा तिथे नवीन CEO आले आणि सरकारने असा निर्णय घेतला होता की बाबा प्राथमिक शिक्षकांच्या बदल्या ह्या ऑनलाईन करायच्या सगळ्या CEOने महाराष्ट्रातल्या.
हम्म,
त्याच्यामुळे हे राजाराम माने म्हणून त्यावेळी CEO होते आणि त्यांनी एक शनिवारची गोष्ट आहे, चौथा शनिवार वगैरे असेल की बाबा शनिवारी आपण शांततेमध्ये एका हॉलमध्ये जिल्हा परिषदेच्या बसून ह्या सगळ्या बदल्या आपण करू.
हम्म, हम्म, हम्म,
त्याच्यासाठी त्यांनी सगळ्या संबंधित लोकांना बोलावलेलं होतं आणि सगळ्या सिस्टीम्स, कम्प्युटर्स, लॅपटॉप आणि त्यांना सगळ्या लागणाऱ्या सगळ्या सिस्टीम त्यांनी तिथे सेट केलेल्या होत्या.
हम्म,
आणि हे त्यावेळी हे आमदार होते suresh dhas, ते त्या ठिकाणी गेले त्यांच्या कार्यकर्त्यासह आणि त्यांनी CEO साहेबांना विचारला, CEO साहेब हे काय करताय?
हम्म, हम्म,
काय नाही म्हणाले, मी शासनाच्या आदेशानुसार ऑनलाईन बदल्या करतो.
हम्म,
कसल्या ऑनलाईन बदल्या करता म्हणाले, याच्यामध्ये आमच्या सगळ्या लोकांवरती अन्याय होणार आहे. आणि त्यांनी कार्यकर्त्यांना सांगितलं, हे चला उचला रे हे सगळं.
हम्म,
तर त्या कार्यकर्त्यांनी सगळे ते लॅपटॉप, कॉम्प्युटर सगळी सिस्टीमच उचलून नेली.
हा, हं,
आणि पुढे ते त्यांनी एज्युकेशन ऑफिसरला सांगितलं की बाबा तुम्ही हे जरा पोलीस स्टेशनला जाऊन याच्यावर गुन्हा दाखल करा. ते सानप नावाचे शिक्षणाधिकारी पळून गेले. ते म्हणाले मी जर याच्यावरती तक्रार केली तर हे माझे तुकडेच करतील, म्हणून ते महिनाभर रजेवर पळून गेले सानप मध्ये.
हम्म. सानप. हम्म.
मग 2 दिवस शनिवार रविवार या साहेबांनी वाट पाहिली आणि सोमवारी हे स्वतः गेले पोलीस स्टेशनला की बाबा तक्रार नोंदवायची आहे असे असे.
पोलीस स्टेशनला. हम्म, हम्म,
तिथल्या त्या इन्स्पेक्टरने त्यांना 2 तास तिथे नुसतं बसवून ठेवलं.
हम्म,
शेवटी त्यांनी मला फोन केला जिल्हाधिकारी म्हणून, अहो साहेब असं असं चाललेलं आहे. तर त्यावेळी दत्तात्रय मंडलिक नावाचे SP होते, त्यांना मी स्वतः फोन केला.
हम्म, हम्म,
अरे म्हटलं, एक IAS अधिकारी तुमच्या PIच्या समोर 2 तास बसलेला आहे, एक साधी कंप्लेंट तो नोंदवून घेऊ शकत नाही म्हटलं.
हम्म. नाही, पण PSI साहेब चेअरवरती बसलेत आणि CO साहेब त्यांच्या समोरच्या चेअरवर, असा प्रसंग किती युनिक आहे ना.
हां, समोर बसलेलं सर.
<laughs> हे फक्त बीडमध्ये. मी गंभीर पण चर्चा करणार आहे. हा, मग तुम्ही शेवटी फोन केला.
शेवटी मी फोन केला, अहो म्हटलं हे एक IAS अधिकारी तिथे 2 तास बसलेले आहेत, हे तुम्हाला पटतंय का म्हटलं, कोण आहेत ते म्हटलं, त्यांचं नाव सांगा, मी आत्ता त्याची सस्पेन्शनची ऑर्डर काढायला लावतो म्हटलं, मी मुख्य सचिवांना बोलतो आणि
हं. हम्म. हम्म.
होम सेक्रेटरीला आपण बोलतो म्हटलं. त्यावेळी मग त्यांनी त्यांची ते तक्रार घेतली. आता हे तक्रार घेण्याचं प्रकरण चालू असतानाच ते गेवराईचे एक आमदार होते बदामराव पंडित, ते तिथे पोलीस स्टेशनमध्ये गेले आणि ते CEO साहेबांना काय म्हणाले, अहो कसली साहेब तक्रार नोंदवता म्हणे आमच्या विरुद्ध, तुम्हाला या जिल्ह्यामध्ये नोकरी करायची आहे हे तुम्ही विसरलात का?
वा.
म्हणजे आता एक आमदार एक तर ते सगळं साहित्य घेऊन जातो ना, दुसरा आमदार त्यांना धमकी द्यायला पोलीस स्टेशनमध्ये जातो. आता या देशामध्ये काय आता लोकशाही आहे म्हणायचं का काय म्हणायचं, असा प्रश्न निर्माण झाला.
पण हे एकच किस्से आहेत की असे असंख्य किस्से आहेत?
असंख्य म्हणजे त्याला काही मर्यादाच नाही.
हां.
म्हणजे सिव्हिल सर्जनमध्ये तिथे कोणी हाणामारी करून गेले की सिव्हिल सर्जनला दम द्यायचा, नाही नाही ते असं नाही करायचं, ते तसं करायचं.
हां.
RTOच्या ऑफिसमध्ये तिथे जो कोण RTO असतो, म्हणजे तो किस्सा जर तुम्हाला सांगितला तर मी माझ्या ऑफिसमध्ये बसलेलो आहे शांततेमध्ये, कारण कार्यालयीन कामकाजाचा दिवस आहे.
सांगा ना. हां. हम्म. हम्म.
मला एका पत्रकारांनी फोन केला, अहो साहेब आज सुट्टी आहे का? सुट्टी कशाची म्हटलं, मी तर माझ्या ऑफिसमध्ये बसलेलो आहे. अहो म्हणाले त्या RTOच्या ऑफिसला कुलूप लावलेलं आहे ना, तिथे कोणीच नाही.
थेट RTOच्या ऑफिसला, जिल्हा मुख्यालयातल्या RTOच्या ऑफिस.
हा,
वा.
कुलूप लावलेलं आहे तिथे कोणीच नाही.
हम्म.
म्हटलं काय झालं? नाही म्हणाले आम्हाला माहित नाही म्हणून तर तुम्हाला मी फोन केला म्हणाले. तर मी आमच्या PA सांगितलं, अरे त्या RTOला जरा फोन करा.
हम्म.
अहो ते साहेब म्हणाले आपल्या ऑफिसमध्येच बसलेले आहेत ते. <laughs> म्हटलं कशासाठी? नाही म्हणाले त्यांनी आता सांगितलं, बाहेर माझ्याशी चर्चा केली. तर म्हटलं नाही त्याला आत पाठवून द्या बरं. मग तो आत आला, मांजरीकर नावाचे RTO होते ते. अरे म्हटलं मांजरीकर तू इथे कसा काय तुझ्या ऑफिस सोडून? अहो साहेब म्हणाले मी एक साहेब, एक बाई आहे क्लार्क आणि एक अव्वल कारकून, बाकी एकही इन्स्पेक्टर नाही म्हणाले.
हम्म. हम्म.
तर मी काम कसं करणार ह्या तीन माणसाच्या भरोश्यावर, म्हणून मी ते ऑफिस बंद करून मी तुमच्याकडे आलो म्हणाला.
जकास.
हा, मी काय केलं, माझे जे डिव्हिजनल कमिशनर होते भास्करराव मुंडे, त्यांना मी फोन केला, अहो सर हे असं असं चाललेलं आहे आणि आता लोक माझ्या अंगावर यायला लागलेले आहेत.
मग काय केलं तुम्ही? हम्म. हम्म.
म्हटलं अरे असं झालं काय? ते म्हणाले थांबा मी RTO हे जे परिवहन खात्याचे सचिव शर्मा साहेब होते त्यावेळी, त्यांना मी फोन करतो. त्यांचा फोन करण्याच्या आधी मीच त्या शर्मा साहेबांना फोन केला.
आशिष शर्मा.
हा नाही आशिष शर्मा नाही, दुसरे एक शर्मा होते, तर ते आता रिटायर झाले, सिनियर शर्मा ते.
हां. ओके. हां.
तर मी त्यांना डायरेक्ट फोन केला, अहो सर म्हटलं इथे एक इन्स्पेक्टर नाही, डेप्युटी RTO नाही, हे काम कसं होणार म्हटलं. ते म्हणाले आम्ही सगळ्यांच्या बदल्या केल्या, पण कोणी हजरच झालं नाही ना, त्याचं काय, येतच नाही हो कुणी.
का बीडला?
हां
हे तर तुम्हालाही सांगितलं होतं का? तुमच्या पुस्तकाची पहिली पृष्ठ मी जेव्हा बघितली तर तुम्हाला सगळ्यांनी सांगितलं तुम्ही बीडला का जाताय म्हणून, पण तुम्हाला आश्चर्य नाही वाटलं?
हां हां तसं आहे ते, हां हां तेच ते. नाही मला आश्चर्य आधी माहीतच होतं, पण त्यावेळचे मुख्य सचिव जे होते त्यांचं नावही लिहिलेलं आहे त्या पुस्तकात मी, मिस्टर रत्नाकर गायकवाड.
हां. कोण होते मुख्य? अच्छा, गायकवाड साहेब होते.
हां, ते गायकवाड साहेब मला म्हणाले, मी त्याच्या आधी बुलढाण्याला CEO होतो 3 वर्ष.
हम्म.
तिथे मला म्हणाले मी तुम्हाला पोस्टिंग दिलेलं आहे आणि उद्या तिकडे सकाळी हजर झाला नाही तर तुमचं मी ते पोस्टिंग रद्द करीन.
हे जबरदस्तीच होती तुम्हाला.
झालं ते आता जबरदस्त असल्यामुळे मी त्यांना काय सांगितलं, मला कुठेही द्या ना म्हटलं, पण ते Beed सोडून द्या, कारण ते बीडची मला सगळं माहिती होती, कारण माझे बरेचसे कलिग वगैरे तिकडे होते.
काय कानावर आलं होतं तुमच्या बीडचं?
नाही नाही, म्हणाले हे Beed हे बिहारपेक्षाही वाईटच आहे असं त्यावेळी ते सांगत होते मला 11ला.
बापरे. 2011.
ते तू कशाला गेलास म्हणाले तिथे आता शेवटी शेवटी.
हे जिल्हाधिकाऱ्याला सांगतायत आधीचे जिल्हाधिकारी, तुमचे प्रिडेसेसर.
आता हजर झाल्याबरोबर ते सुद्धा मुंडेचं प्रकरण झालं. म्हणजे 10 अभ्रक त्या ह्याच्यात सापडली होती त्या बिंदुसारा नदीमध्ये, ज्या दिवशी हजर झालो त्याच्या दुसऱ्या दिवशी.
अच्छा, तुम्ही आदल्या दिवशी आजारात दुसऱ्या दिवशी सुद्धा मुंडे प्रकरण घडलं. वा.
म्हणजे असा तो सगळा प्रकार झालेला होता. आणि मग हे RTOचं प्रकरण असेल, कुठल्याही खात्यामध्ये अधिकारी ऑफिसमध्ये जातच नाहीत, कर्मचारीही जात नाहीत, कारण हे तिथले लोकल जे गुंड म्हणू आपण, ज्याला हे कार्यकर्ते म्हणतात, ते कार्यकर्ते वगैरे नाही आहेत, गुंडच आहेत ते.
गुंडच आहेत. किती खून केले असेल या गुंडांनी?
ते त्याला अनगिनत आहे. म्हणजे परवा स्टॅटिस्टिक्स त्यांनी जे सांगितलेलं होतं त्याच्यामध्ये जानेवारी 24 ते नोव्हेंबर 24 या 11 महिन्यामध्ये 36 खून झालेले आहेत.
हो, तो आता रिपोर्ट केला एका माध्यमाने, तो रिपोर्ट केला, पण तुमच्या काळात ह्या बातम्या येत असतील ऐक.
नेहमीच म्हणजे कसं आहे, दर 1-2 दिवसाला कुठेतरी मर्डर होणार, बलात्कार रोज होणार, विनयभंगाची प्रकरणं रोज होणार आणि हाणामारी तर रोजच. म्हणजे त्याला काही मर्यादाच नाही, जिथे गेले तिथे हाणामारी.
पण तुमच्या काळात दत्तात्रय मंडलिक सोडून आणखी कोणी SP नव्हतं का तिथे?
नाही, तेवढे एकच होते ते.
तेवढे एकच सदस्य होते. मग त्यांचा वावर कसा होता SP?
नाही नाही, त्यांचा वावर म्हणजे कसं आहे, ते कसं आहे, ते बघा खालच्या लोकांना त्यांना सांग, त्याला सांग, त्याला सांग, बस एवढंच सांगायचं, बाकी काही करायचं नाही, स्वतःहून जास्त भानगडीत पडायचं नाही, असा कार्यक्रम होता तो. म्हणजे मी माझ्या पुस्तकात एक लिहिलेलं आहे, रंजन मुखर्जी नावाचे एक IPS अधिकारी होते ते तिथे.
ते काय प्रोबेशनवरती आले होते का?
नाही नाही नाही, he was superintendent of police there.
Okay.
आणि ते सुपरिटेंडेंट ऑफ पोलीस होते आणि तिथून त्यांची बदली झाल्यानंतर महिन्याभरातच ते गायब झाले.
व्हॉट?
हा, अजूनही ते सापडलेले नाही आहेत.
What?
Yes, हे 92 मधली गोष्ट आहे.
परळीतल्या थर्मल मधल्या लोकांनी कधी तुमच्याशी संवाद नाही का साधला?
अरे, परळीच्या थर्मल लोकांनी संवाद साधला.
हा.
म्हणजे आता ते स्पष्ट सांगतो काय झालं, समजा आता 12 तारखेला मोर्चा काढायचा आहे असं ठरलं आणि हे धनंजय मुंडे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी 11 तारखेलाच मोर्चा काढला त्या थर्मल पॉवर स्टेशनच्या विरोधात.
कोणाच्या विरोधात?
आता ते अनाहूतपणे हे सगळे मोर्चेकरी 1000 लोक घेऊन गेल्यामुळे तिथे तो एक गार्ड काय करणार, आणि हे सगळे घुसले तिथे आणि तिची तोडफोड केली
धनंजय मुंडे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी.
कार्यकर्त्यांनी. म्हणजे सगळी तोडफोड केल्यानंतर ती लाखामध्ये रक्कम वसूल झाली. आणि ते सिक्युरिटीचं काम कोण करत होते, हे माजी सैनिक कल्याण आहे की नाही, त्यांचे एक सिक्युरिटीचं बोर्ड आहे, त्यांचे ते कर्मचारी होते.
हो, त्यांचा एक बोर्ड आहे तो. हो, मेस्को की काहीतरी म्हणतात.
हा मेस्को, हा त्यांचे ते कर्मचारी होते बिचारे.
हां, मग ते माजी सैनिकच होते ते.
हा, ते माजी सैनिकच. पण ते 1-2 माजी सैनिक हातात दंडा घेऊन ते काय करणार बिचारे. ते ह्या सगळ्यांनी तिथे तोडफोड केली. त्याची नंतर पूर्ण चौकशी झाली. चौकशी झाल्यानंतर ते प्रकरण माझ्यासमोर आलं की हे झालेल्या नुकसानाची नुकसान भरपाई वसूल करावी.
तर मी येस, तर मी माझ्या रिपोर्टमध्ये तसं स्पष्ट लिहिलेलं होतं की बाबा हे मेस्कोची चूक नाही आहे.
धनंजय मुंडेने त्यांच्या कार्यकर्त्याकडे.
ह्यांनी सांगितलं होतं आम्ही 12 तारखेला मोर्चा काढणार आणि यांनी 11 तारखेलाच मोर्चा काढला, त्याच्यामुळे त्यांना काही माहीतच नव्हतं.
नाही, पण परळी थर्मलमधले अभियंते हे कधी आम्हाला संरक्षण द्या म्हणून तुमच्याकडे आले नाही
हा, आलेले होते. एक अभियंता आलेला होता माझ्या ऑफिसमध्ये, त्यांनी मला त्याचा शर्ट काढून पाठीवरचे वळ दाखवलेले होते.
काय म्हणून? बापरे,
हा, की मला असं मारहाण झालेली आहे साहेब, मला रिव्हॉल्व्हरचं लायसन्स द्या. आणि त्याची ती परिस्थिती, तो याच्यावर सही करा, म्हणजे कंत्राटावरती नाही, म्हणजे आम्ही काय म्हणतात त्याला, ते कोळसा पुरवण्याचं यांचा धंदा होता ना ते, म्हणजे वाहतूक करायची, म्हणजे रेल्वे स्टेशनपासून तर ते ह्याच्यापर्यंत, थर्मल पॉवर स्टेशनपर्यंत, ते हे वाहतूक करणार 5 टन आणि ते सांगणार 50 टन लिहा.
त्याला का मारलं होतं? कंत्राटावरती.
तो म्हटला मी असं कसं करणार?
शॉकिंग.
हां, ते मला असं करता येत नाही, कसं करता येत नाही म्हणून त्याला मारलं. तो बिचारा जीव मुठीत धरून तिकडे काम करायचा. अच्छा, त्याची बदली पण कोणी करेना. शेवटी तो माझ्याकडे रडत रडत आला आणि त्यांनी मला माझ्या ऑफिसमध्ये त्याचा शर्ट काढून ते दाखवलं होतं बोर्ड, हे साहेब बघा माझी हालत अशी गेलेली आहे.
मग तुम्ही काय केलं?
म्हटलं तुला आता माझ्याकडून काय अपेक्षित आहे? नाही म्हणाले, मी साहेब ते सेल्फ प्रोटेक्शनकरता रिव्हॉल्वर लायसन्स मागितलेलं आहे, तेवढं मला द्या. मी त्याला इमिडिएटली ते रिव्हॉल्वर लायसन्स मंजूर केलेलं होतं. म्हणजे तिथे अधिकाऱ्यांनी करायचं कसं हा प्रश्नच आहे.
व्हेरी
हे तर डिस्ट्रिक्ट लेवलला काहीतरी थोडेफार येतात, तालुका लेवलला वगैरे तर कोणी जातच नाही. एक तहसीलदार तिथे काम करायला तयार नसतो, कारण हे गावातले गुंड पुंड सुंड दररोज त्याच्याकडे जाणार. ह्याचं काय झालं, हे पावती फाडा, त्याच्यासाठी पैसे द्या, ह्याच्यासाठी पैसे द्या.
म्हणजे पुन्हा गोदावरी आहेच, वाळू उपसा.
हा, ते वाळू उपसा म्हणजे तो एक मोठा चमत्कारच आहे. म्हणजे तुम्हाला कदाचित त्यावेळी ते कुठले याला पैठणला एक असिस्टंट कलेक्टर होत्या, काय त्यांचं नाव, देशभ्रतार, प्रेरणा देशभ्रतार म्हणून, त्यांचे वडील IG होते.
हम्म.
तर त्यांनी मला फोन केला, म्हणजे ती माझ्या आधीपासून ओळखीच, कारण त्याचे वडील माझे मित्र.
हम्म. हम्म.
सर म्हणाले ते असं असं मी तिकडे जाते आहे, जरा ते थोडं तिकडच्या यांना सांगा तुम्ही तहसीलदारांना वगैरे. मी यांना तिकडे सांगायला. तर हे सगळे लोक म्हणजे यांचं हे सगळे जे व्यवसाय करणारे आहेत ना वाळू उपसाचं, ते सगळे एकत्र असतात.
हम्म. हम्म.
ते तलाठ्याला जमवत नाही, सर्कलला नाही, तहसीलदार नाही, रात्री बेरात्री कधीही सगळे ते उद्योग करतच राहतात.
हम्म.
आणि त्याच्यामुळे त्या गोदावरी नदीतली आणि त्या कुठल्या सिंदफना नदीमधली सगळी वाळू उपसा राजरोसपणे हे सगळं करतात असं आहे.
हम्म.
आणि याला कोणी हे करू शकत नाही.
नाही, प्रेरणा देश प्रचाराचा तुम्ही किस्सा सांगत होता, त्याचं काय झालं मग पुढे?
नाही, त्याचं पुढे काय झालेलं आहे, ते कोणीतरी बातमी लीक केली.
त्या येत आहेत म्हणून.
हां, त्या येत आहेत म्हणून ते बातमी लीक केल्यामुळे त्या बोटी सोटी तसेच ठेवून ते सगळे पळून गेले. आता ते झालं नगर ते परडी असा रेल्वे मार्ग जो काढायचा आहे, गेले भूसंपादन मी एका वर्षात करून दिलेलं होतं मी स्वतः एका वर्षात, पण अजून त्याचं रेल्वेचं काम झालेलं नाही.
भूसंपादन. हम्म. हम्म.
जोपर्यंत या लोकांचा संबंध इतर चांगल्या शहराशी येत नाही तोपर्यंत त्यांच्यामध्ये फार काही बदल होईल असं मला वाटत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आता पुण्यामध्ये सुद्धा तुम्ही बघितलं ना, टॅक्सीचे ड्रायव्हर हे सगळे बीडमधले जास्त आहेत.
हम्म.
कॅब चालवणारे जे ड्रायव्हर आहेत ते सगळे बीडमधले आहेत ते बहुतेक.
हम्म. हम्म. अच्छा, इथे एक तुम्ही तुमच्या ह्या पुस्तिकेमध्ये अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा 1989चा उल्लेख केला.
हां, बरोबर.
काय तो प्रकार?
ते कसं आहे की मागासवर्गीय जे आहेत, शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबचे वर्गातले जे लोक आहेत त्यांच्या विरुद्ध जर सवर्णाने अन्याय किंवा अत्याचार केला तर त्या कायद्याच्या अंतर्गत त्याच्यात गुन्हा नोंदवला जातो.
काय अत्याचार?
पण ते पोलीस लोक तो गुन्हा पण नोंदवत नाहीत, फार कमी नोंदवतात. दुसरी गोष्ट, जो नोंदवायला गेला त्याला लगेच इतकी दमबाजी करतात की तुमच्या अख्खं कुटुंब आम्ही उद्ध्वस्त करून टाकू. त्याच्यामुळे बरेचसे लोक तर
नाही, पण असं दमबाजी करणं आणि प्रत्यक्षात कुटुंब उद्ध्वस्त करणं ह्यात अंतर आहे का?
हां नाही, काही उद्ध्वस्त केलेलेच आहेत ना, काही कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत, ते गाव सोडून पळून गेले बिचारे.
तसं होतं, उद्ध्वस्त झालं. आणि हे तुमच्या जिल्हाधिकारी पदाच्या काळात तुम्ही रिपोर्ट केलं सरकारला एक?
येस येस येस, या सगळ्या गोष्टी सरकारला रिपोर्ट केलेल्या आहेत. म्हणजे माझ्यासमोर तर असं एकदा प्रकरण आलेलं होतं की साहेब म्हणाले माझा नवरा ऊस तोडीला गेला तिकडे आणि तिकडेच त्याला डांबून ठेवलेलं आहे कर्नाटकात.
हम्म. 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 हम्म.
ती बाईची अवस्था पाहिल्यानंतर त्याला मला म्हणजे असं क्यू करावीशी वाटली. मी इमिडिएटली तिथल्या त्या SPला फोन केला त्या कर्नाटकातल्या, आणि मग त्याला सांगितलं असं असं झालेलं आहे ते असं तसं, आणि त्याच्यामुळे 3 दिवसानंतर त्या माणसाची सुटका झाली.
हम्म. हम्म. हम्म.
आता हे प्रत्येक प्रकार
नाही, हे प्रसंग ठीक आहे, म्हणजे ॲडव्हान्स घेतलं आणि ते काम केलं वगैरे. पण आता तुम्ही आता ज्या राजकीय नेत्याबरोबर तुमचा संबंध आला जर जिल्हाधिकारी म्हणून, त्यांचे तुम्हाला फोन यायचे का, हे करा किंवा हे करू नका, हे बेकायदेशीर असलं तरी करा, असा आग्रह असायचा?
नाही नाही नाही, असा त्यांचा आग्रह कधी असा म्हणजे जाणून बुजून असा कोणी मला कधी सांगितलेलं नाही.
हम्म.
जाणून बुजून असं कधी कोणी मला कधी सांगितलेलं नाही.
हम्म.
पण साहेब जेवढा लक्ष घाला एवढंच. फोन यायचे
किंवा तुम्हाला कधी वैयक्तिकरित्या धमक्यांचे फोन आले?
नाही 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 नाही, मला वैयक्तिकरित्या धमक्याचे फोन आलेच नाही. त्याचं कारणही सांगतो.
हम्म.
मी माझ्या ऑफिसमध्ये माझ्या ब्रीफकेसमध्ये लोडेड रिव्हॉल्वर असायचं.
धन्य.
आणि एकदा मी एका आमदाराला, फक्त नाव सांगत नाही एका आमदाराला माझ्या ऑफिसमध्ये मी सांगितलेलं होतं, त्यांनी मला प्रश्न विचारला होता, सर या बॅगेमध्ये तुम्ही काय असते दररोज आणता नेता?
हम्म.
म्हटलं याच्यात काही नसतं, महत्त्वाची कागद असतात. म्हटलं की मला कोणी फोन केला की मी पटकन सांगतो, कागद पाहतो आणि सांगतो की त्याला हे असं असं आहे म्हणून, ती सगळी माहिती असते जिल्ह्याची इथे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि दुसरं म्हटलं हे आहे लोडेड रिव्हॉल्वर.
हे तुम्ही आमदाराला दाखवलं.
येस, त्या आमदारांनी सगळीकडे सांगून ठेवलं या साहेबाच्या नादाला लागायचं नाही.
पण तुम्ही कधी बीडचा ह्या पुस्तिकेमध्ये बिहार म्हणून उल्लेख केलाय का?
नाही,
मग तुमच्या लेखी Beed काय आहे?
माझ्या लेखी ते Beed हे बिहारच आहे. याचं कारण सांगतो.
हम्म.
म्हणजे आम्ही हे जे बँक जे फायनान्स करतात ना शेतकऱ्यांना, याची मंथली मिटिंग घ्यावी लागते की बाबा किती शेतकऱ्यांना तुम्ही कर्ज दिलं, कुठल्या पद्धतीचं दिलं वगैरे वगैरे.
हम्म. हम्म.
तर आंबेजोगाईला एक रांचीचा एक अधिकारी होता,
हम्म.
तो सेंट्रल बँकेमध्ये होता. त्याला विचारलं, कारण म्हटलं बाबा तुझे हे फक्त 3% डिस्बर्समेंट झालं, बाकीच्यांचे 40-45% दिसत आहे.
हम्म.
तर तो म्हटला, साहेब हे आमच्या त्या बिहारलाच नाव ठेवतात म्हटले, हे बिहारपेक्षाही वाईट आहे म्हणाले.
हम्म.
कुठलेही खोटे कागद दस्तावेज आणतात म्हणाले आणि लोन द्या म्हणतात म्हणे लोक ते. त्याच्यामुळे मी माझी नोकरी धोक्यात घालू शकत नाही. काय झालं, माझी बदली होईल म्हटलं, इथून दुसरं काहीच होणार नाही.
हम्म.
म्हणजे अशी ही परिस्थिती आहे. आणि कर्मचारी आणि अधिकारी जे बाहेरून जातात ते नेहमी सांगतात, कलेक्टरकडे येऊन सांगतात, साहेब हे बिहारपेक्षाही वाईट आहे, असं काय मत सगळ्यांच्याच बोलण्यात येतात.
असं किती जणांनी तुम्हाला सांगितलं?
सगळ्याच खात्यातल्या अधिकाऱ्यांनी बहुतेक सगळे आमच्या सगळ्याच खात्याशी संबंध येतो कलेक्टर म्हणून, एक समन्वयक अधिकारी म्हणून.
हम्म.
तर असं कोणी असं सांगत नाही की बा हे चांगलं आहे किंवा चांगलं चाललंय वगैरे.
हम्म.
त्यातल्या त्यात थोडेफार महसूल अधिकाऱ्यांना आणि पोलीस अधिकाऱ्यांना ते दम द्यायला जरा विचार करतात.
हम्म.
बाकीच्या सगळ्या अधिकाऱ्यांना दमच देतात ते. म्हणजे त्यांचा तो काय म्हणतात त्याला जन्मसिद्ध हक्क आहे असं त्यांची समजूत आहे.
अच्छा, आता तुमची शासकीय सेवा, मला वाटतं तुमचं नंतर रिटायरमेंट कुठे बीडच्या नंतर बीडला झालं ना?
बीडलाच. हां,
त्याच्या आधी तुमची किती वर्ष शासकीय सेवा होती?
32 वर्ष.
या 32 वर्षात ही शेवटची दोन वर्ष वगळता ह्या 30 वर्षामध्ये बीड सारखा अनुभव तुम्हाला कुठंच नाही?
हां, कुठेही आला नाही. माझी सर्व्हिस झाली बांदा टू चांदा.
बर.
म्हणजे मी इकडे पण होतो कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, आजरा नावाचं ठिकाण असेल तुम्हाला माहीत असेल तर.
हम्म. हो, माहीत आहे ना जरा.
हां, तर तिथून पुढे खाली गेलं की ते गोवा सुरू होतं.
कोकण, हो, कोकणच किनारपट्टी.
हां, तिथे पण होतो, चंद्रपूरला पण होतो.
हम्म. हम्म.
म्हणून मी चांदा टू बांदा सर्व्हिस केलेली आहे.
पण असं कुठेही तुम्हाला जाणवलं?
असं मला कुठेही जाणवलेलं नाही.
मग बीडमध्ये असं काय वेगळेपण आहे की ज्याची तुम्हाला ही सगळा लॉलेसनेस जो आहे त्याच्याबद्दल तुम्हाला असं
हां, नाही, लॉलेसनेस असण्याचं मुख्य कारण असं आहे की तो एक आता अशिक्षितपणा आहे आणि दुसरं there mentality criminal mentality आहे.
फारच मोठा शब्द वापरतात.
येस, क्रिमिनल मेंटॅलिटीचे लोक आहेत. हा शब्द मी वापरलेला नाही. परवाच भारत शासनाने मला तिथे भेटले आमच्या संमेलनात, <laughs> ते जिल्हाधिकारी होते माझ्या आधी, ते पण म्हणाले, तुम्ही ते पुस्तक लिहिलं ते बरोबरच आहे म्हणाले, आम्ही ते लिहिलं नाही पण तुम्ही लिहिलं ते चांगलंच केलं म्हणाले.
ते पण तुमच्याकडे. हम्म.
सगळे सारे क्रिमिनल मेंटॅलिटीचेच लोक आहेत म्हणाले ते.
आणि अशी भावना तुमच्या आधीच्या किती कलेक्टरांची होती?
नाही, मला आता बाकीच्या आधीच्या लोकांचं सांगता येत नाही.
मग आता भारत शासनाचा उल्लेख केलाच की.
हा, नाही, भारत शासनाने केला, पण आता त्याच्या आधी असे बरेच लोक होऊन गेले आणि
हम्म.
एक म्हणजे असे बरेच काय म्हणतात त्याला, असे बरेच अधिकारी आहेत, आता सगळ्यांची नाव माझ्या लक्षात नाही आहे.
पण मला एक प्रश्न असा पडतो याच्यामध्ये की साधारणपणे तुम्ही विदर्भातले आहात, विदर्भ पण मराठवाडा एवढाच जवळपास मागास आहे, तर हां किंवा जास्तही असेल हां, तर ह्या मागासलेपणामुळं कदाचित अशा गोष्टी ज्या जी जिल्हे प्रगतशील नाही आहेत त्या जिल्ह्यामध्ये झालेल्या असाव्यात.
हां हां, जास्त आहे. नाही, तसं नाही आहे. आता समजा मी असं जर बघितलं तर गोंदिया असेल, भंडारा असेल, चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल, वर्धा असेल, हे सुद्धा जिल्हे मागासच आहे, त्याची काय फार प्रगती झालेली नाही. पण आता झालंय कसं की या जिल्ह्यांमध्ये जे सामान्यातले सामान्य लोक आहेत त्यांनी शिक्षण घेतलं आणि ते शिक्षण घेऊन बऱ्यापैकी नोकरीला लागलेले आहेत आणि ते बाहेर ठिकाणी आहेत. विदर्भातले सगळे लोक कुठे जायला तयार आहेत, पण तसं इथे झालेलं नाही आहे. बीडमध्ये तिथल्या तिथेच ते राहतात, काहीतरी करत राहतात, चोऱ्या माऱ्या दरोडेखोरी काय काय वाटेल ते, म्हणजे आता त्याला काही हे नाही आहे.
बाय the way, प्रेक्षकांसाठी हे जे शब्द आहेत ते लिखित स्वरूपातले शब्द आहेत, म्हणजे आत्ता काही तर नवीनच आम्ही सांगतोय अशातला भाग नाही. ही बीडची लोकशाही हे जे पुस्तक आहे 2013ला आलं ना सर हे पुस्तक?
हां,
बरं, आणि तुमचं हे पुस्तक आल्यानंतर बीडच्या लोकप्रतिनिधींनी काही प्रतिक्रिया दिली नाही का?
नाही, बीडच्या प्रतिनिधींनी म्हणजे त्यावेळी ते हे होते ना, जयदत्त क्षीरसागर मंत्री होते, मी त्यावेळी नोकरीत नव्हतो.
हो,
त्यांची माझी तिकडे नागपूरच्या विधानभवनात एकदा गाठ पडली, हे suresh dhasची पण गाठ पडली. असे म्हणाले तुम्ही ते भलतंच पुस्तक लिहून ठेवलं.
काय म्हणाल?
नाही म्हटलं भलतं वगैरे काही नाही म्हटलं, वस्तुस्थिती मला वाटली ते लिहून काढली म्हटलं मी, या शब्दात बोललेलं.
पण बीडची लोकशाही एक भयान वास्तव हे फारच मोठं, म्हणजे एकदम तुम्ही असं त्या जिल्ह्याला ह्याच्यातच नेऊ,
नाही नाही, मी तर ते रिपब्लिक ऑफ Beed असं पुस्तक नावाचं ठेवणार होतो.
रिपब्लिक ऑफ Beed, स्वतंत्र रिपब्लिक.
हां हां, असं मी त्याला नाव ठेवणार होतो. पण माझे एक मित्र आहेत, ते मला म्हणाले हे असलं काही नाव ठेवू नको, म्हटलं दुसरं नाव ठेव, म्हणून हे नाव ठेवलं.
पण हे पुस्तक लिहावं ह्याच्या मागची प्रेरणा काय?
नाही, याची माझी प्रेरणा म्हणजे कशी आहे, एक जिल्हाधिकारी म्हणून व जिल्ह्याच्या विकासासाठी जनतेसाठी काहीतरी चांगलं करावं हा हेतू. पण तिथे गेल्यानंतर हे चांगलं करायचं राहिल्याच बाजूला रोजच नवीनच हे काहीतरी झंझट यायचं, त्याच्यामुळे चांगलं काम करायला काही वेळच मिळेना. इथल्या लोकप्रतिनिधींना कधी असं वाटलं नाही का की बाबा आपण काहीतरी चांगलं करावं? आणि म्हणून ही वस्तुस्थिती लोकांच्या समोर आणावी, प्रशासनाच्या माध्यमात आणावी, म्हणून मी हे पुस्तक लिहिलेलं आहे. स्पष्ट.
नाही, पण तुम्ही हे पुस्तक लिहिल्यामुळं जे राष्ट्रीय पातळीवरती पण चमकलेले बीडचे हिरे आहेत राजकारणातले, आता दिवंगत प्रकाश महाजन, प्रकाश आपले महाजन आहेत, प्रमोद महाजन आहेत किंवा दिवंगत गोपीनाथ मुंडे आहेत, त्यांच्याही राजकीय कर्तृत्वावरती मोठे प्रश्नचिन्ह आले यामुळं.
हां हां हां, बरोबर आहेत ना, येणारच ते. कारण ही समाज सुधार करण्याची किंवा जनतेत सुधारणा घडवण्याची जबाबदारी केवळ प्रशासनाची नाही, लोकप्रतिनिधीची पण आहे.
इक्वली जबाबदारी आहे त्यांची. जेव्हा तुम्ही लोकांच्या मधून निवडून येता तर तुमची जबाबदारी तर त्या अधिकाऱ्यांच्यापेक्षा जास्त आहे, असं माझं मत आहे.
तिथली राजकीय संस्कृती कशी आहे?
राजकीय संस्कृती काय आहे, आता त्याला संस्कृती म्हणायचं की काय म्हणायचं असा प्रश्न आहे. ते कसं आहे सगळीकडे, म्हणजे कसं आहे आता त्याला काय म्हणतात, ते राजकारण तिथलं जे हे आहे ते एक तर जातीवर आहे आणि दुसरं पैशावर, हे दोनच गोष्टी आहेत. तिसरं तिथे काही फॅक्टर नाही आहे.
आणि मग गेल्या 10 वर्षामध्ये, कारण तुम्ही 2013ला हे पुस्तक लिहिलं, आता आपण 24 मध्ये आहोत, 2024, गेल्या 10-12 वर्षामध्ये काही फरक पडला नाही.
काहीही फरक पडला नाही, उलट ते वाढलेलं आहे. म्हणजे हा डॉक्टर सुदाम मुंडे ज्यावेळी मध्ये तिथे आला बेलवरती आणि त्यांनी पुन्हा तो पकडला गेला, तर तिथे एक राहुल रेखावार नावाचे एक जिल्हाधिकारी होते, त्यांना मी फोन केला होता.
हो.
अरे म्हटलं हे असं असं झालं आहे बाळा, हे जरा थोडं लक्ष घाल आणि हे कर. त्यांनी लगेच SPला सांगून त्याला अटक केली आणि त्याला जेलमध्ये पाठवलं नंतर.
नाही, पुन्हा रिपिटेशन.
हां, पुन्हा रिपिटेशन.
पण मग आता Beed जिल्ह्याची भौगोलिक परिस्थिती बघितली तर आष्टी वगैरे भाग हा नगरकडे आहे, बरोबर?
बरोबर आहे. हां
काही भाग हा धाराशिवकडे आहे, काही भाग लातूरकडे आहे, काही भाग नांदेडकडे आहे, काही भाग परभणीकडे आहे.
हां, बरोबर बरोबर.
तर ही जी जॉग्राफी आहे त्याच्यामध्ये कुठला भाग वेगळ्या पद्धतीने रिॲक्ट करतो?
हां,
म्हणजे आता
त्यातल्या त्यात थोडं मला असं वाटतंय की म्हणजे माझं वैयक्तिक मत की ते मी आंबेजोगाईला बरेचसे कार्यक्रम व्हायचे चांगले चांगले, आणि त्याच्यामुळे आंबेजोगाईला मी बरेचदा गेलेलो आहे. तर तिकडचा जो भाग आहे लातूरच्या जवळ तिकडे तो आंबेजोगाई वगैरे, तिथले जरा थोडं बरं आहे. पण इकडे हे बाकी माजलगाव किंवा हे Beed, हे आष्टी, ते पाटोदा वगैरे हे सगळं तर म्हणजे अवघडच आहे, फारच अवघड कार्यक्रम आहे.
आणि कोणते राजकीय, जसं 3-4 नेत्यांची तुम्ही नावच सांगितली, असे कोणत्या राजकीय नेत्यांनी तुम्हाला वाटतं की ही सगळी संस्कृती लयाला घालवली?
नाही, असं मला स्पेसिफिकली एका असं सांगता येत नाही की बा ह्याने केलं की त्यांनी केलं की सगळे जबाबदार आहेत त्या सगळ्या गोष्टीला, असं एकाला दोष देऊन चालत नाही, सगळे जबाबदार आहेत.
असं आहे, काही प्रेक्षकांना, विशेषतः जे Beed जिल्ह्यातले प्रेक्षक आहेत त्यांना असं वाटेल की सर जे सांगतायत किंवा हा जो टेलिकास्ट आम्ही करतो आहोत तो एका विशिष्ट जिल्ह्याची बदनामी करण्यासाठी करतोय. अजिबात नाही. Beed जिल्हा हाही महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यापैकी एक महत्त्वाचा जिल्हा आहे, जिथे विधानसभेचे चांगले मातब्बर नेते आणि लोकसभेचं चांगलं नेतृत्व केलेली राजकीय मंडळी आहेत, तसेच समाजसुधारक आहेत, शैक्षणिक क्षेत्रात काम केलेली नामवंत मंडळी आहे, नाट्यक्षेत्रात काम केलेली नामवंत मंडळी आहे, लेखक मंडळी आहे. आत्ता जे काही महाराष्ट्र बीडकडे बघतो आहे त्याच्यातला एक भाग हा गेल्या 10-12 वर्षापूर्वी सरांनी लिहिला होता, तो फक्त मी उजळणी म्हणून घेतला. मी त्यांना मुद्दा म्हणून काउंटर प्रश्न विचारलेले नाहीत. त्याचं कारण आहे की त्यांनी जे काही लिहिलं ते 10-15 वर्षापूर्वी लिहिलेलं आहे, त्यामुळे आता मी त्यांना काउंटर प्रश्न करून काही उपयोग नाही. आणि ज्या घटना आणि घडामोडी आत्ता घडत आहेत त्या तर अवघा महाराष्ट्र बघतो आहे. खूप खूप आभारी. Thank you sir, thank you sir.
धन्यवाद, धन्यवाद. आपण हा.